छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ. आणि दुसरं स्थान येतं ती पन्हाळा किल्ल्यामधली सज्जा कोठी उर्फ सदरे महल. तर त्या इमारतीशी हिची तुलना का केली, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला जुन्नरला आणि शिवाजी महाराजांना स्वराज्यामध्ये ज्यावेळी खरी अडचण आली त्यावेळी साथ दिली या पन्हाळ्याने. मग छत्रपती शिवाजी महाराजांचा आश्रय म्हणजे राहणीमान झालं चार महिने बारा दिवस या इमारतीमध्ये. म्हणून ही शिवाजी राजांच्या त्या इमारतीची कम्पेअर करण्यासारखी इमारत आहे. म्हणून स्वराज्यामध्ये दोन पवित्र स्थानातलं एक पवित्र स्थान पन्हाळा किल्ल्यामध्ये, दुसरं आहे ते जुन्नरला आहे. तर याच पवित्र स्थानामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चार महिने राहिले. राजांनी गडाचा कारोबार चालवला आणि ज्यावेळी कारोबार चालवला त्यावेळीपासून आजपर्यंत या इमारतीला सज्जाची इमारत म्हणजे गावचा तलाठी ऑफिस, तहसीलदार, प्रांत, जे गव्हर्नमेंट ऑफिसेस असतात त्याला आपण म्हणतो सज्जावर जाणे. तर त्या पद्धतीचा किल्ल्याचा सज्जा हा. इथून किल्ल्याचा.